क्या लगता है? हा 15, 16, 17, 18, 18.5, 19, 19.5, 2000, हा 50, 21, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा. हा 16.5 होली, 16.5.
स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. याच्यामध्ये महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज कांद्याच्या बाजारदरामध्ये घसरण झाली आहे का वाढ झाली आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाच्या शहरात कांद्याची आवक काय होती व येत्या काही दिवसात कांद्याचा बाजारभाव अंदाज काय असेल. सरासरी बाजारभाव जर बघितला तर आज 21 रुपये सरासरी बाजारभाव सगळीकडे दिसत आहे. 5000 रुपये क्विंटल सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 1400 रुपये. आता बघा वाई या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव, येवला या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील इस्लामपूर 21 रुपये, कल्याण 20 रुपये, खेड 20 रुपये, लासलगाव 17 रुपये, मनमाड 18 रुपये, पुणे 24 रुपये, पुणे 22 रुपये. जिथे 60-70चा बाजारभाव होता येवला 14 रुपये, तिथं आज बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात घसावट दिली आहे. ॲव्हरेज बाजारभाव जर बघितला तर 21 रुपये सरासरी बाजारभाव दिसत आहे. त्याच्यामध्ये लासलगाव 2600 रुपये सर्वाधिक बाजारभाव. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बाजारभाव आहे पुणे मोशी 2200 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रात कांद्याच्या दरात मोठी घट झालेली दिसत आहे. याच्यामागे वेगवेगळी कारणे देखील दिसत आहे. काही बाजारपेठा बंद होत्या तर काही बाजारपेठेंमध्ये निर्यात कराविषयी जे काही निर्यात कर आहे केंद्र सरकारचा याच्याविषयी आंदोलन केल्यामुळे मार्केटमध्ये आज भरपूर ठिकाणी चढ उतार दिसत आहे. सोलापूर बाजारपेठ, लासलगाव बाजारपेठ या ठिकाणी शेतकऱ्यांनी बाजारपेठा बंद करण्याचे निर्देश दिलेले होते. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी कांद्याचं मार्केट जे आहे आज स्टॉप असल्याचं आपल्याला दिसत आहे. परिणाम राज्यातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेतील जे काही तुमचा बाजार आहे याच्यावरती असल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज कांद्याच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाल्यामुळे शेतकऱ्यांचे बरेच नुकसान झालेले आहे. मग शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की या नुकसानीमुळे आपल्याला 1000 रुपये क्विंटलप्रमाणे अनुदान देण्यात यावे असं शेतकऱ्यांचं निवेदन आपल्याकडे सरकारकडे दिलेलं आहे. कांदा बाजारभावामध्ये मोठी अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकलेली आहे, ती आहे बघा. महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी कांद्याच्या दरात मोठी घसरण होत आहे. मारनेर या ठिकाणी 32,734 क्विंटल आवक आलेली आहे. 500 रुपये किमान दर, 3000 रुपये सर्वात जास्त दर, तर 2000 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील पारनेर हे नगर जिल्ह्यातील महत्त्वाचा तालुका मानला जातो. मालेगाव मुंगसे 13,500 क्विंटल आवक आलेली आहे. 500 रुपये प्रति कमीत कमी दर व सर्वात जास्त दर 2600 रुपये, तर 2100 रुपये सर्वसाधारण दर आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती जी आहे ती बाजार समिती कोल्हापूर 5350 रुपये आवक आलेली आहे. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर जो जो आहे तो 2200 रुपये आपल्याला दिसत आहे. कोल्हापूरमध्ये आवक जरी घटलेली असली तरी बाजार थोडासा स्थिर दिसत आहे. चंद्रपूर 885 क्विंटल 2500 रुपये किमान दर, 4500 रुपये सर्वाधिक दर व सर्वसाधारण दर 3200 रुपये दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ कराड 150 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर 2500 रुपये, सर्वात जास्त दर 3500 रुपये आपल्याला नोंद केलेला दिसत आहे. कराड या ठिकाणी आवक घटल्यामुळे बाजारभाव थोडासा टिकून आहे. बारामती 385 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 रुपये किमान दर, 5100 रुपये सर्वात जास्त दर व 3500 रुपये सरासरी दर आपल्याला दिसत आहेत. यानंतर महत्त्वाच्या बाजारपेठ पुढची जी आहे ती आहे बघा देवळा, 5350 क्विंटल आवक आलेली आहे. 500 रुपये सर्वात कमी दर, सर्वसाधारण दर 2430 रुपये, 2100 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठांसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.